या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आमच्या सर्व प्रेक्षकांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. पतंग कापणाऱ्यांची भाषा करणाऱ्यांचा मांजा आता जुना झाला आहे असा टोला भारतीय जनता पार्टीच्या नेत्या अमृता पवार यांनी मंत्री छगन भुजबळ यांचे नाव न घेता त्यांना लगावला आहे. दिनांक 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा उत्साह येवल्यातील नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहे. हाच उत्साह येवल्यातील नेत्यांमध्ये देखील पाहायला मिळत आहे. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी पतंगबाजी करून विरोधकांची पतंग कापण्याची भाषा केली आहे. तसेच ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी देखील भुजबळांची पतंग आम्हीच कापू असं वक्तव्य केलं आहे. आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्या अमृता पवार या देखील मागे नसून त्यांनीही येवल्यात येऊन पतंग उत्सवाचा आनंद लुटत पतंग कापण्याची भाषा करणाऱ्यांचा मांजा आता जुना झाला आहे असा टोला मंत्री छगन भुजबळ यांचे नाव न घेता त्यांना लगावला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. राजकीय नेत्यांनी आज येवल्यात हजेरी लावली आहे आणि अनेकांनी असं वक्तव्य केलं आहे की आमची पतंग कोणी कापू शकत नाही. आपण आज कोणाची पतंग कापण्यासाठी येवल्यात आलात?
तेव्हा जनता जनार्दन कोणाची पतंग उडवायची हे नक्कीच ठरवणार आहे आणि ज्यांची पतंग ज्यांना कापायची आहे पतंग त्यांचाच मांजा जुना झालेला आहे, त्यामुळे त्यांचाच मांजाला धार राहिलेली नाही. येवल्याची जनता खूप सुज्ञ आहे. माझी तर पतंग जोरात उडती, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
आणि येवल्याच्या नागरिकांना काय आता शुभेच्छा द्याल?
मी सर्वांना तीळ संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. मी त्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असेच आपलं प्रगती जी काही चालू आहे ती अधिक मोठ्या प्रमाणात इथे चालू राहू द्या, तुमचा व्यवसाय चांगले चालू द्या, हीच प्रार्थना करेल आणि थांबते.
नायलॉन मांजाविषयी, कारण की आज पुन्हा एक घटना घडलेली आहे.
आज हो,
आता लहान मुलीला एक 5 ते 7 टाके पडले आणि 4 दिवसात बरेच घटना घडल्या आहेत. नायलॉन मांजाचा वापर होतो, याविषयी काय सांगाल?
नायलॉन मांजाचा वापर हा आपण करू नये आणि आपण सर्वांनी ही आपली जबाबदारी आहे, कुणालाच आपल्यामुळे दुखापत होऊ नये यासाठी मी सर्वांना विनंती करते की आपण नायलॉन मांजाचा अजिबात वापर करू नका, दोऱ्याचा वापर करा. मीही इथे दोऱ्याचाच वापर करते, हीच मी सर्वांना विनंती करते.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.